छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्राच्या लाखे मित्रांची
जय भवानी.
गाव क्राऊड.
तो चलिए शुरू करते हैं.
सुप्रभात गाईस. तर आज आपण आलेलो तलावपालीला, दिवाळीची पहिलीच आंघोळ. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आलोय तलावपालीला. इकडचा क्राऊड तुम्हाला माहिती असेल, त्याला दाखवतो तुम्हाला. आता बघा गर्दी बघा कशी फटते एवढी. बघा गाईस, सगळेजण सेल्फी बिल्फी मारायला, सगळं कॉलेजचा ग्रुप असतो, क्लासचा ग्रुप, फुल मजा असते इथं बघायला गेला तर. हे बघा गर्दी बघा फुल शेवटपर्यंत आहे. तर बघूया स्टेजच्या इकडे माझे मित्र पण आले आहेत, ते मला बोलवत आहेत. मला झालं उशीर, कारण 6ला 5ला चालू होतं ना, मी आलोय निकाल 10 वाजायला आलं. आता बघू तिकडे भेटतात का नाही कोण. चला.
नवरी नटली खंडेरायाच्या लग्नाला, भानू नवरी नटली. नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली. आरती करली लाटली, 33 कोटी देव फुटली, नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली.
आता आलेले आहेत आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुम्ही बघू शकता.
या बघा गाईज, आपल्या महाराष्ट्राच्या लाखे मित्रांची एकनाथ शिंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. सगळ्यांना.
तर गाईज आता माळगे आलेलो आहे आपण हरिपेठे ज्वेलर्सच्या इकडं. आता इकडचा तुम्हाला दाखवतो ऑर्केस्ट्रा. आता तिकडून टोलावलीवर निघलो आणि आता चाललोय आम्ही उपवनला. आता उपवनला बघू किती वेळ लागतो जायला. बघा ते गाडीवर आहेत ना, आम्ही चाललोय रिक्षाने. ट्रिपल सीट नव्हता ना यायला, या बुटीच्या मुलं आम्हाला रिक्षाने यायला लागते बस, बाकीचं काही नाही. इथून जाऊ उपवनला जाऊ आणि उपवनला बघू आता गर्दी आहे. इकडे खूप गर्दी होती, आता इकडे बघूया गर्दी आहे का. तेव्हा आमचा नवीन पाहुणा जस्सी, काय जस्सी ना बाई, हे सगळं आले ना शाळेत, सगळं श्रीरंगमधले मित्र आहेत बाई.
हा जेसी.
घे रे, घे ग. नाही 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 खेचत नाही. अरे तो मागं चालले. उपवनच्या इथं चालू आहे जरा थोडंसं मागे इथे तर जरा दगडांचं आमचं माणसं इथं तुला काही फटाके बिटाके फोडतायत आणि आम्ही आलोय फोटो, जरा फोटोशूट चाललाय आमचा. ते बरोबर बारीक जण फोटो काय फोडतायत. हा बघा मस्त एरिया हा पण फोटो काढायला. ही तर फोनवर बिझी अजून. एक मित्र गेला, बाईक गेला आमचा. मुंडे बुट्टले खराब झालेत ग. साडी चांगली आहे. फिरून फिरून झालं, फोटो काढून झाले. आता पेट पूजा करायला चाललोय, काहीतरी बघू, भूक लागली आहे, काहीतरी खाऊन घेऊया, नंतर जाऊया इथून कुठेतरी घरी, बघू पुढचा प्लॅन काय असेल. पहिले काहीतरी खाऊन घेऊया, बघू खायला काय भेटते. होता म्हणून आम्ही गोला घेतला बाई खायला. बस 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 बस, याला दे बाई. ते दोन गोळ्यांचा खाल्ला असेल एक गोळा करून करून. जीप काली झाली का नाही? आपण निघा निघा, फोटो नको ना? नक्की ना नको? जे फॅन्स फॉलोइंग्स मध्ये तुला त्यानंतर तुझा मारू ना डिलीट मग. काय तर आता कपडे वगैरे बदललेत आणि टिटोळ्याला पोहोचले. टिटोळ्याला बघायचं का सुजीच्या फटक्याच्या इथून.
एड आहे डवळे.
नको बाबा,
बाबा पकडू दे इकडे रे, इकडे थोडं आप्पा लांबचं घे ना तू व्हिडिओ ना, आम्ही पण दिसलो पाहिजे.
मी नको येऊ का सांग तू बाबा.
हाय, आता आम्ही फुगवलेला आहे हे पॅराशूट. ये यश, यश इकडे बघ, यश यश इकडे बघ.
हो आहे ना.
ए सोडा ना लवकर.
अरे सुटला पाहिजे ना.
ए हवा आली, सोडा सोडा. वन.
नाही नाही ना, निघत नाही ना.
ए गेला गेला, चला घ्या घ्या घ्या.
बाजूला झाला तर थांब नाही, बाजूला आग होत चालले. थांब थांब, आराम घेऊ दे.
ए यश घे, चल सोड सोड सोड, जाल जाल जाल, चल गेला गेला, ए गेला, ए ए, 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 गेला, ए गेला, यो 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 बघा गेला वरती, बाबा बाबा बाबा.
चल गेला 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 रे गेला गेला ये ना, बॅक कॅमेरा चालू कर ना. यो गेला भाई कंदील तो. जाल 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 <laughs> गेला फुल गेला बघा फुल.
1 hour later.
Guys आता आलोय ठाण्याला वापस, परत जायचं आहे. आणि इकडं फटाके स्टेशनच्या इकडून फुटतात. मला माझा मित्र येणार राहुल बदलापूरवरून फटाके घेऊन, ते फटाके वाजवायला. बघूया आता किती वाजेपर्यंत येतोय. आता वाजत 11:30, तो बोललाय 12:30 1 वाजेपर्यंत येईल. बघू आता किती वाजता येतो. तोपर्यंत येत नाही तोपर्यंत फालुदा घेतला मी खायला. राहुल आता किती वाजता येईल आणि किती वाजता नाही. वैताग यावेळेस जरा फालुदा खाऊ पाहिजे, डोका खायपेक्षा. चला गाय आपण आलोय तिरुपतीला, तलापालीला आलोय. टाक तुमचा भोईर अंबरनाथचे आले. रात्रीचे 1:30 वाजलेत तरी बघा असं वाटतं काय चालू आहे. 7 ना 8 वाजलेत तरी चालूच आहे ठाणा. आणि माझा चेहरा लय खराब झाला आता टॅटो काढल्यामुळे. माझा खायचं नाही राईस वीस चिकन. हे बघा टॅटो आपला, त्याच्यामुळे खायचं नाही. तर बघू नंतर 7 दिवसानंतर आपले पण येतील दिवस. मागं मस्त मासे आहेत भिंतीवर काढलं. तर हॅलो गाईज, आता आपण जाऊया जरा आपल्या एरियातल्या किल्ल्या, आमच्या एरियामध्ये किल्ला बनवला बिल्डिंगच्या खाली, तर तो बघूया चला.
यांच्या ब्लॉग मध्ये टाक व्हिडिओ.
अरे बघितलंच नाही तुला, थोडं लायटिंग पाहिजे.
दिसतोय का?
दिसतंय दिसतंय तसं.
यांना पण घे ना जरा.
कोणी यांनी बनवले काय?
हा, घे यांना बी.
यायला तो मला असतंय बघ ना. यायला बाकी आहेत का काय?
अरे जा तिथे मागे उभे राहा.
एकच तो फुटलाच नाही.
घेतलं घेतलं त्यांनी.
ते मी नको.